कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. शिक्षण सेवक पद्धत रद्द करा, शिक्षक सेनेची मागणी, आमदार किशोर पाटील यांना निवेदन. महाराष्ट्र राज्यात लागू असलेला तीन वर्षांच्या शिक्षण सेवक कार्यकाल पद्धत रद्द करण्यात यावी अशी मागणी शिक्षण सेवकाकडून राज्यभरात होत आहे. याबाबत रविवार रोजी शिक्षक सेना शिंदे गट यांच्यामार्फत निवेदन आमदार किशोर आप्पा पाटील यांना देण्यात आले. शिक्षण सेवक पद्धत कार्यकालमध्ये शिक्षकांना तीन वर्ष अल्पवेतनवर काम करायला भागतो. शिक्षण सेवक ही पद्धत फक्त महाराष्ट्र व गुजरात राज्यात सुरू असून नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस चे विरुद्ध आहे, कारण नवीन शैक्षणिक धोरण प्रमाणे संपूर्ण देशात शिक्षण सेवक पद्धत समाप्त करण्याचा उल्लेख आहे, अशाप्रमाणे निवेदनात सांगण्यात आलेला आहे. ही पद्धत रद्द करून समान काम समान वेतनवर आधारित वेतन व इतर सोयी सुविधा शिक्षण सेवकांनाही मिळावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यात शिक्षण सेवक पद्धत लागू करण्याची वेळ व आताची महाराष्ट्राची स्थितीमध्ये भरपूर फरक असून इतर राज्याची जी डी पीच्या तुलनेत महाराष्ट्र राज्य हे प्रथम आहे. ही पद्धत अन्यायकारी असून बहुतेक शिक्षण सेवक तीन वर्षाचे कार्यकालमध्ये दुर्दैवाने मृत्यू झाल्याने त्यांचे कुटुंबियांना शासकीय लाभ किंवा मदत मिळत नाही. जर हे शिक्षण सेवक इतर शासकीय सेवाप्रमाणे पहिल्या दिवशीपासून कायमस्वरूपी झाले असते तर त्यांचे कुटुंबियांना शासकीय मदत व लाभ मिळाला असता. इतर शासकीय नोकरीच्या तुलनेत शिक्षक नोकरी प्राप्त करण्यासाठी शिक्षकांना सीईटी, टेट, टॅट सारखे अनेक परीक्षा पास करूनही शिक्षक भरती जाहिरातसाठी वर्षानुवर्ष वेळ घालायला लागतो, ज्या कारणाने या पद्धतीमुळे नोकरीला लागणारे शिक्षकांची वय सरासरी तीस वर्षांचे वरती जात आहे. महाराष्ट्र राज्यात सुरू असलेले पावसाळी अधिवेशन विधानसभा गृहामध्ये ही समस्या मांडण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. आमदार किशोर आप्पा पाटील यांनी शिक्षकांची समस्यांना गंभीरतापूर्वक घेऊन दूरध्वनीद्वारे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याशी संवाद साधून चर्चा केली. शिक्षकांचे समस्यांना पाठिंबा देऊन आपल्यामार्फत शिक्षण मंत्री यांना पत्र रवाना केले. निवेदन देत्यावेळी शिक्षक सेना संघटनेचे राज्य प्रतिनिधी श्री महेंद्रसिंह पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, जिल्हा संघटक श्री विजय ठाकूर, अल्पसंख्याक आघाडी तालुकाध्यक्ष जावेद रहम, तालुकाध्यक्ष श्री गणेश पाटील, सरचिटणीस अनिल वराडे, नितीन साळुंखे, जिल्हा उपाध्यक्ष शिक्षक समिती श्री अनिल नत्थू पाटील, ज्ञानेश्वर पाचोळे, दत्तात्रय खैरनार, अल्पसंख्याक भडगाव तालुका अध्यक्ष माजी शेख, वसीम खाटीक, सुफियान रंगरेज आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज एनी टाइमसाठी अमीन शाह यांची रिपोर्ट.